नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरूड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण डेली युजेस सेंटेन्सचा वापर कसा करायचा हे बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याला विचारा. Ask him. उठा. Get up. त्यांना बोलवा. Call them. शांत बसा. Keep quiet. बाहेर जा. Get out. आत या. Come in. मला उत्सुकता आहे. I am curious. मी खरं सांगत आहे. I am saying the truth. मला खात्री आहे. I am sure. मी गाडी चालवत आहे. I am driving. मी ठीक आहे. I am okay. मी आनंदात आहे. I happy. मी बाजारात आहे. I am at the market. ती खेळत आहे. She is playing. ती मला मदत करत आहे. She is helping me. पिशवीत टाक. Put in a bag. चमच्याने घे. Take with spoon. हे शक्य आहे. It's possible. हे आवश्यक आहे. It's necessary. मला आठवत नाही. I don't remember. काहीतरी काम करा. Do some work. लवकर या. Come soon. उद्या भेटूया. See you tomorrow. मला नंतर फोन करा. Call me later. मी नंतर फोन करेन. I will call later. कृपया बसा. Take a chair. याची चव घे. Taste it. गाडी हळू चालव. Drive slowly. नळ बंद करा. Turn off the tap. त्याला आत पाठव. Send him in. मला क्षमा करा. Forgive me. कृपया बसा. Have a seat. लवकर परत या. Come back soon. हे औषध घे. Take this dose. आग विझवा. Put out the fire. झाडे लावा. Plant trees. मला काहीतरी सांग. Tell me something.
संकटांना तोंड द्या. Face the difficulties. तोंड सांभाळ. Mind your language. तिथेच थांब. Stop there. माझ्यावर विश्वास ठेव. Believe me. ते उद्या घेऊन ये. Bring it tomorrow. तसंच धरून ठेव. Hold on moment. मला तेथे घेऊन चल. Take me there. जागीच रहा. Keep awake. मला साथ दे. Stand by me. पुढे सरका. Move ahead. तू स्वतः ठरव. Decide yourself. त्याच्यावर विचार करा. Think it over. मला विचारू नको. Don't me ask. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.